आता एक मोठी सम- बातमी समोर येते. समीर वानखेडेच्या बहिणीची मलिकांविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. यास्मिन वानखेडेंकडून अब्रू नुकसानीचा दावा देखील करण्यात आलाय. मोठी बातमी सध्या समोर येते. यास्मिन वानखेडेंच्या याचिकेवर वांद्रे कोर्टाकडून चौकशीचे आदेश देण्यात आलेत. या संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, वानखेडेंच्या बहिणींनी नवाब मलिकांविरोधात अब्रू नुकसानीचा दावा केलाय, काय अधिक माहिती?
अंकिता, एकंदरीत पाहायचं झालं तर केंद्रीय महसूल अधिकारी समीर वानखेडे यांच्या ज्या बहीण आहेत यास्मिन वानखेडे यांनी माजी मंत्री नवाब मलिक यांच्या विरुद्ध दाखल केलेल्या बदनामी आणि पाठलागाच्या तक्रारीची चौकशी करण्याचे आदेश जे आहेत ते वांद्रे येथील न्यायदंडाधिकाऱ्यांनी पोलिसांना दिलेले आहेत. तसेच हा जो चौकशीचा अहवाल आहे तो पंधरा फेब्रुवारीपर्यंत सादर करण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. दोन हजार एकवीस मध्ये अंधेरी न्यायालयामध्ये यास्मिन यांनी ही तक्रार दाखल केली होती. दोन हजार एकवीस ला नवाब मलिक यांनी समीर वानखेडे यांच्यावरती वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून खोटे आरोप केलेले आहेत, त्याचप्रमाणे बदनामी केली आहे. अशा प्रकारची छायाचित्र आणि काही ध्वनिफीत देखील त्यांनी न्यायालयामध्ये सादर केले होते आणि आता अखेर न्यायालयाने चौकशीचे आदेश जे आहेत ते वांद्रे पोलिसांना दिलेले आहेत. पंधरा फेब्रुवारीपर्यंत हा संपूर्ण चौकशीचा अहवाल जो आहे तो सादर करण्याचे देखील आदेश दिलेले आहेत. त्यामुळे नवाब मलिक यांच्या अडचणीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे नवाब मलिक आता पुन्हा एकदा अडचणीत सापडल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.